नमस्कार विद्यार्थी मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे GK आणि करंट अफेअरचे प्रश्न कव्हर करणार आहोत. यामधील GKचे प्रश्न आपण गेल्या वर्षीच्या पोलीस भरतीमधून घेतलेले आहेत आणि करंट अफेअरचे प्रश्न डेली बेसिसवर आहेत. चला प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, शुष्क बर्फ म्हणजे काय? गेल्या वर्षी विचारलेला हा प्रश्न आहे. उत्तर येत असेल तर कमेंट करायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, स्थायुरूप किंवा घनरूप कार्बन डायऑक्साईड. स्थायुरूप किंवा घनरूप कार्बन डायऑक्साईड म्हणजेच काय तर शुष्क बर्फ. आता हा रंगहीन असतो, गंधहीन असतो आणि सामान्य बर्फासारखा ओला होत नाही. ठीक आहे, याचा वापर आईस्क्रीम, मांस थंड ठेवण्यासाठी, प्रयोगशाळा, चित्रपटांमध्ये धुराचे परिणाम तयार करण्यासाठी केला जातो. ओके, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे बघा, शेवटी आपण सर्व प्रश्नांची रिव्हिजन घेणार आहोत. पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे, 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? हा वित्त आयोगाचा प्रश्न भरतीमध्ये, प्रत्येक भरतीमध्ये हमखास विचारला जातो. एकही भरती या प्रश्नाशिवाय पार पडत नाही. ठीक आहे, एखाद्या जिल्ह्यामध्ये विचारला जातो, एखाद्या जिल्ह्यामध्ये विचारला जात नाही, पण प्रत्येक भरतीत विचारला जातो. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे NK Singh, option क्रमांक ए. ठीक आहे, नंदकिशोर सिंग. ओके, नंदकिशोर सिंग हे 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. आता 16वा वित्त आयोग जो सुरू होणार आहे एप्रिलमध्ये, ठीक आहे, त्याचे कोण असणार आहेत? अरविंद पनगारिया. ठीक आहे, 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष असणार आहेत अरविंद पनगारिया. हा जो वित्त आयोग आहे तो 1 एप्रिल 2026 ते 31 मार्च 2031 या कालावधीसाठी असणार आहे. कालावधी लक्षात ठेवा, 1 एप्रिल 2026 ते 31 मार्च 2031. ठीक आहे, 2026 ते 2031 असा या वित्त आयोगाचा कालावधी असणार आहे. कोणत्या? तर 16व्या वित्त आयोगाचा. आता या ठिकाणी KC Niyogi option आहे बघा, अतिशय महत्त्वाचा. ठीक आहे, पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते हा प्रश्न खूप वेळा विचारला तो. तर पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते KC Niyogi. YV Reddy हे 14व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. जोड्या लावांमध्ये विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, 14वा, 15वा, 16वा अध्यक्ष लक्षात ठेवायचे. ठीक आहे, YV Reddy 14व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. आता वित्त आयोगाची स्थापना जी आहे ती राष्ट्रपती करतात. ठीक आहे, वित्त आयोगाची स्थापना राष्ट्रपती करतात कलम 280 नुसार. ठीक आहे, कलम 280 नुसार राष्ट्रपती भारतामध्ये वित्त आयोगाची स्थापना करतात. सर्व प्रश्न विचारलेले जे आपण फॅक्ट सांगितलेले आहेत किंवा एक्स्ट्रा माहिती दिलेली आहे ते सर्व प्रश्न विचारलेले आहेत आणि यावर्षी देखील विचारले जातील. त्यानंतर प्रश्न आहे, IMEI म्हणजेच dash dash mobile equipment identity. मागील 2-3 भरत्यांमध्ये हा प्रश्न रिपीट होतोय. IMEI म्हणजेच काय तर आंतरराष्ट्रीय म्हणजेच इंटरनॅशनल, ठीक आहे. इंटरनॅशनल मोबाईल इक्विपमेंट आयडेंटिटी याचा मराठीत अनुवाद आहे बघा, आंतरराष्ट्रीय मोबाईल उपकरण ओळख क्रमांक. ठीक आहे, आंतरराष्ट्रीय मोबाईल उपकरण ओळख क्रमांक हा एकूण 15 अंकाचा असतो. आता IMEI किती अंकी असतो असं जर विचारलं तर 15 हे आपल्याला उत्तर लक्षात ठेवायचं आहे. हा युनिक नंबर असतो जो एका फोनचा दुसऱ्या फोनला मॅच होत नाही, म्हणजे प्रत्येक फोनला वेगळी ओळख असते. ही IMEI जो आहे तो आपला आधार नंबर कसा असतो प्रत्येक माणसाचा वेगळा, तसा प्रत्येक फोनचा हा नंबर वेगळा असतो. आपला फोन जर चोरी झाला किंवा हरवला तर याच नंबरद्वारे तो ट्रॅक केला जातो, ठीक आहे, शोधला जातो पोलिसांद्वारे आणि त्या फोनचं नेटवर्क देखील ब्लॉक करता येतं याच नंबरमुळे. ठीक आहे, IMEI, okay, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, आम्लवृष्टीमध्ये खालीलपैकी कोणते दोन प्रमुख आम्ल असतात? अतिशय महत्त्वाचा प्रश्न गेल्या वर्षी विचारलेला आहे बघा. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, सल्फ्युरिक व नायट्रिक. ठीक आहे, सल्फ्युरिक व नायट्रिक हे दोन आम्ल असतात आम्लवर्षा किंवा आम्लवृष्टीमध्ये. वातावरणातील सल्फर डायऑक्साईड आणि नायट्रोजन ऑक्साईड हे वायू पाणी, ऑक्सिजन व इतर रसायनांशी प्रक्रिया करून सल्फ्युरिक व नायट्रिक आम्ल तयार करतात, जे पावसाच्या पाण्यासोबत जमिनीवर येते. ठीक आहे, याच्यामध्ये सल्फ्युरिक व नायट्रिक हे महत्त्वाचे आम्ल असतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, वातावरण बदलाबाबत वसुंधरा परिषद, ज्याला अर्थ समिट असं म्हटलं जातं, 1992 या वर्षी कोणत्या ठिकाणी घेण्यात आली होती? कोणत्या ठिकाणी सर्वांना माहीत असलं पाहिजे, हा प्रश्न खूप वेळा रिपीट होतो. रिओ दी जानेरो. ठीक आहे, ब्राझीलमधील रिओ दी जानेरो या ठिकाणी ही वसुंधरा परिषद झाली होती 1992मध्ये. हिला अर्थ समिट असं म्हटलं जातं. यामध्ये भारताचे प्रतिनिधित्व तत्कालीन पंतप्रधान PV Narasimha Rao यांनी केले होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय प्रमाणवेळ रेषा ज्याला IST म्हटलं जातं, खालीलपैकी कोणकोणत्या राज्यातून जाते? कर्कवृत्तावर हा प्रश्न तुम्ही पाहिलेला असेल, तर हा गेल्या वर्षी भारतीय प्रमाणवेळ रेषेवर विचारलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे बघा UP, MP, CG, OD, AP. ठीक आहे, आता जे काही आपल्या गाडीच्या नंबर प्लेट पासिंगचे जे काही कोड असतात ते या ठिकाणी ऑप्शनमध्ये दिलेले आहेत, राज्याची नावं वगळतात. ठीक आहे, तर आपल्याला सर्व राज्यांचे जे काही पासिंग कोड असतात ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत, RTO code आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. बघा या ठिकाणी UP म्हणजेच उत्तर प्रदेश, MP म्हणजेच मध्य प्रदेश, CG म्हणजे छत्तीसगड, OD म्हणजे ओडिशा आणि AP म्हणजे आंध्र प्रदेश. आता अरुणाचल प्रदेश नाही, कारण अरुणाचल प्रदेश हा AR आहे. ठीक आहे, AR, AP Andhra Pradesh. तरी हे 5 राज्य आहेत ज्यामधून भारतीय प्रमाणवेळ रेषा गेलेली आहे. 5 राज्य तुम्हाला तोंडपाठ असलीच पाहिजे. ठीक आहे, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा आणि आंध्र प्रदेश. ओके, आता ही जी भारतीय प्रमाणवेळ रेषा आहे ती 82 अंश 30 मिनिटे पूर्व रेखावृत्त आहे. ठीक आहे, 82 अंश 30 मिनिटे पूर्व रेखावृत्त. ठीक आहे, हे देखील परीक्षेत विचारलेलं आहे. त्यानंतर ग्रीनविच प्रमाणवेळ आणि भारतीय प्रमाणवेळ याच्यामध्ये किती तासाचं अंतर आहे? तर 5 तास 30 मिनिटे म्हणजे 5.5 तास. ठीक आहे, आपली जी भारतीय प्रमाणवेळ आहे ती ग्रीनविच प्रमाणवेळेपेक्षा 5.5 तास म्हणजेच 5 तास 30 मिनिटे पुढे आहे. हा देखील प्रश्न खूप वेळा विचारलेला आहे. त्यानंतर प्रश्न आहे, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक कोण करतो? कोण करतो? तर राष्ट्रपती. ठीक आहे, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक हे राष्ट्रपती करतात. कलम 217. ठीक आहे, कलम 217 लक्षात ठेवायचं आहे. कलम 217 नुसार राष्ट्रपती ही नियुक्ती भारताचे सरन्यायाधीश व संबंधित राज्याचे राज्यपाल यांच्याशी सल्लामसलत करून करतात. ठीक आहे, आता हाच प्रश्न जर पद व गोपनीयतेशी विचारला संबंधित तर न्यायाधीश, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांना पद व गोपनीयतेची जी शपथ आहे ती राज्यपाल देतात. संबंधित राज्याचे राज्यपाल हे पद व गोपनीयतेची शपथ देतात न्यायाधीशांना. ठीक आहे, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची निवृत्ती वय काय आहे? तर 62 वर्षे. ठीक आहे, 62 वर्षे हे त्यांचं निवृत्ती वय आहे. हा देखील प्रश्न विचारलेला आहे. आपण जे एक्स्ट्रा फॅक्ट घेत आहोत ते फक्त प्रश्न विचारलेले आहेत तेच आपण कव्हर करत आहोत बघा. त्यानंतर प्रश्न आहे, संविधानातील कोणते अनुच्छेद मूलभूत हक्क नाही? महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे अनुच्छेद 40. ठीक आहे, अनुच्छेद 40 हा जो कलम आहे 40 तो मूलभूत हक्क नाही. आता काय आहे कलम 40? तर हे राज्याला ग्रामपंचायतीचे आयोजन करण्यासाठी पावले उचलण्याचे निर्देश देते. ठीक आहे, ग्रामपंचायतीचे आयोजन करण्यासाठी पावले उचलण्याचे निर्देश देते राज्याला. ओके, हे कलम महत्त्वाचं आहे. या ठिकाणी 21 आहे बघा, काय आहे कलम हे? जीविताचे आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचे संरक्षण हा मूलभूत हक्क कलम 21मध्ये देण्यात आलेला आहे. अनुच्छेद 35 किंवा कलम 31, कलम 35 किंवा अनुच्छेद 35 हे काय? तर हे कलम नागरिकांना थेट कोणताही मूलभूत हक्क प्रदान करत नाही, तर ते मूलभूत हक्कांची अंमलबजावणी करण्यासाठी कायदे करण्याचा अधिकार संसदेला देतं. ठीक आहे, अनुच्छेद 35. ओके, मूलभूत हक्कांशी संबंधित आहे. त्यानंतर अनुच्छेद 15 काय आहे? तर धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या आधारावर कोणत्याही नागरिकांमध्ये भेदभाव केला जाणार नाही. सार्वजनिक ठिकाणी सर्वांना प्रवेश असेल. ST, SC, OBC यांच्यासाठी विशेष तरतुदी करण्याचा अधिकार राज्याला असेल. अशा तरतुदी बघा अनुच्छेद 15मध्ये करण्यात आलेल्या आहेत.
त्यानंतरचा प्रश्न आहे, संगणकीय भाषेत HTML म्हणजे काय? हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. बघा, याचा फुल फॉर्म विचारलेला आहे, हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज. ठीक आहे, हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज असा HTMLचा फुल फॉर्म आहे. हा जो आहे तो वेबसाईट तयार करण्यासाठी वापरला जातो. ठीक आहे, HTML हा वेबसाईट तयार करण्यासाठी वापरला जाणारा मूळ भाषेचा स्रोत आहे. ठीक आहे, ही एक मूळ मार्कअप भाषा आहे, वेबसाईट तयार करण्यासाठी वापरली जाते. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, भारताच्या राष्ट्रीय गुंतवणूक आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण? भारताच्या राष्ट्रीय गुंतवणूक आयोगाचे पहिले अध्यक्ष होते रतन टाटा. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, 1857चा उठाव नेतृत्वाबाबत योग्य जोडी ओळखायची आहे. योग्य जोडी ओळखायची आहे, चुकीची जोडी ओळखायची आहे. प्रश्न नीट वाचायचा जेणेकरून आपला हातचा मार्क जाणार नाही. या ठिकाणी योग्य जोडी विचारलेली आहे, तर उत्तर असणार आहे दिल्ली, बहादूर शाह जफर दुसरा. ठीक आहे, बहादूर शाह जफर दुसरा याने <coughs> 1857च्या उठावामध्ये दिल्लीचं नेतृत्व केलेलं होतं. ठीक आहे, म्हणून ही योग्य जोडी असणार आहे. या ठिकाणी कानपूरचं जे नेतृत्व आहे बघा ते नानासाहेब पेशवे यांनी केलं होतं. ठीक आहे, कानपूरचं नेतृत्व जे आहे ते नानासाहेब पेशवे यांनी केलं होतं आणि झाशीचं नेतृत्व जे आहे ते राणी लक्ष्मीबाई यांनी केलं होतं आणि लखनौचं जे नेतृत्व आहे ते बेगम हजरत महल यांनी केलं होतं. ठीक आहे, बेगम हजरत महल यांनी केलेलं होतं, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, थर्मामीटरमध्ये कोणता धातू असतो? कोणता धातू असतो? पारा. ठीक आहे, थर्मामीटरमध्ये पारा हा धातू असतो, याला मर्क्युरी असं म्हटलं जातं. याची रासायनिक संज्ञा जी आहे ती विचारलेली आहे, Hg अशी याची रासायनिक संज्ञा आहे. हा सामान्य तापमानाला द्रवरूपात असणारा एकमेव धातू आहे. ठीक आहे, सामान्य तापमानावर द्रवरूपात असणारा एकमेव धातू आहे पारा. हा चंदेरी पांढऱ्या रंगाचा विषारी धातू आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, रेडिओ कार्बन डेटिंग किंवा कार्बन डेटिंग ही शास्त्रीय पद्धत काय निश्चित करण्यासाठी वापरली जाते? तर वस्तूचं वय. ठीक आहे, वस्तू किती जुनी आहे किंवा वस्तूचं वय काय आहे हे पाहण्यासाठी किंवा निश्चित करण्यासाठी कार्बन डेटिंग ही पद्धत वापरली जाते. आता ही कार्बन डेटिंगचा जो शोध आहे, कार्बन डेटिंगचा शोध कोणी लावला? अमेरिकन भौतिक रसायनशास्त्रज्ञ विलार्ड लिब्बी. ठीक आहे, विलार्ड लिब्बी यांनी याचा शोध लावलेला आहे आणि यासाठी त्यांना 1960मध्ये रसायनशास्त्राचा नोबेल देखील मिळालेला आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, द्रव्य अणूचे बनलेले असते व अणू हे अविभाजनीय व अनाशिवंत आहे, हा अणुसिद्धांत कोणी मांडला? कोणी मांडलेला आहे? John Dalton. ठीक आहे, ऑप्शन बी उत्तर असणार आहे. जॉन डाल्टन याने हा सिद्धांत मांडलेला आहे. <coughs> सॉरी, या ठिकाणी मित्रांनो जॉन डाल्टनने हा सिद्धांत मांडलेला आहे, परंतु अणु परमाणू याची मूळ संकल्पना जी आहे ती सर्वात आधी महर्षी कणाद, ठीक आहे, आपले भारतीय ऋषी महर्षी कणाद यांनी मांडली होती. महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, जे काही शोध लावलेले आहेत बाहेरच्या शास्त्रज्ञांनी, ते सगळे शोध आपल्या ऋषीमुनींनी आधीच लावलेले आहेत, पण त्याचे क्रेडिट आता दुसऱ्यांनीच घेतलेलं आहे आणि हे कटू सत्य आहे. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, सार्क संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? सार्क संघटनेचं मुख्यालय विचारलेलं आहे बघा, तर उत्तर असणार आहे यापैकी नाही, कारण पर्याय काठमांडू पाहिजे, तो या ठिकाणी नाही. सार्कचं मुख्यालय नेपाळमधील काठमांडू या ठिकाणी आहे. सार्कचा फुल फॉर्म तुम्ही मला कमेंट करून सांगायचा आहे. त्याचं मराठीत अनुवाद आहे बघा, दक्षिण आशियाई प्रादेशिक सहकार्य संघटना. ठीक आहे, याचा फुल फॉर्म मला कमेंट करून सांगायचा आहे. याची स्थापना जी आहे ती 1985मध्ये बांगलादेशमधील ढाका या ठिकाणी झालेली. ठीक आहे, 1985मध्ये ढाका या ठिकाणी झालेली. सध्या सदस्य आहेत बघा 8. ठीक आहे, सध्या सदस्य आहेत 8. अफगाणिस्तान, बांगलादेश, भूतान, भारत, मालदीव, नेपाळ, पाकिस्तान, श्रीलंका हे 8 सदस्य आहेत. ओके, सार्कमध्ये. त्यानंतरचा प्रश्न आहे, उजनी धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? खूप वेळेला रिपीट झालेला हा प्रश्न. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सोलापूर. ठीक आहे, उजनी हे जे धरण आहे ते सोलापूरमध्ये आहे. तालुका जर विचारला तर माढा तालुक्यामध्ये आहे. नदी जर विचारली तर भीमा नदीवर आहे. ठीक आहे, जलाशयाचं नाव जर विचारलं तर यशवंत सागर नाव असणार आहे. हे एक चिनाकृती गुरुत्व धरण आहे. ठीक आहे, मातीचं धरण आहे बघा हे उजनी धरण. ओके, त्यानंतरचा प्रश्न आहे, नुकतंच जाहीर झालेल्या पद्म पुरस्कार 2026 बाबतचा योग्य पर्याय निवडायचा आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे बघा वरीलपैकी सर्व योग्य. या ठिकाणी 2026मध्ये जे पुरस्कार वाटप करण्यात आलेले आहे त्यामध्ये पद्मविभूषण जे आहे ते 5 जणांना दिलेलं आहे, पद्मभूषण 13 जणांना दिलेला आहे, पद्मश्री 113 जणांना दिलेला आहे. ठीक आहे, टोटल किती पुरस्कार झाले कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे, भारताचा शांतताकालीन सर्वोच्च शौर्य पुरस्कार अशोक चक्र कोणास जाहीर झालेला आहे? उत्तर आहे बघा शुभांशु शुक्ला. शुभांशु शुक्ला यांना भारताचा शांतताकालीन सर्वोच्च शौर्य पुरस्कार अशोक चक्र हा जाहीर झालेला आहे. त्यानंतर प्रश्न आहे, 77व्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून कोणास आमंत्रित करण्यात आलेले होते? योग्य उत्तर असणार आहे अ व ब दोन्ही, म्हणजेच उर्सुला व्हॅन डेर लेयन आणि अँटोनियो कोस्टा हे कोण आहेत? आपण आधीच हा एक प्रश्न कव्हर केलेला आहे मागील व्हिडिओमध्ये.
त्यानंतर प्रश्न आहे, उत्तर प्रदेशामधील पहिले झिरो फ्रेश वेस्ट डंप कोणते शहर बनलेले आहे? योग्य उत्तर असणार आहे लखनौ. ठीक आहे, लखनौ हे उत्तर प्रदेशातील पहिले झिरो फ्रेश वेस्ट डंप शहर बनलेले आहे. त्यानंतर प्रश्न आहे, ब्रँड फायनान्स ग्लोबल 500 रिपोर्टनुसार जगातील सर्वात मौल्यवान ब्रँड कोणता आहे? तर ॲपल. ठीक आहे, ॲपल हा जो ब्रँड आहे तो ब्रँड फायनान्स ग्लोबल 500 रिपोर्टनुसार जगातील सर्वात मौल्यवान ब्रँड आहे. त्यानंतर प्रश्न आहे, पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेले भिकल्या धिंडा कोणत्या वाद्याशी संबंधित आहेत? हे तारपा वाद्याशी संबंधित आहे. तारपा हा एक नाच देखील आहे आणि हा पालघरमध्ये खूपच जास्त प्रसिद्ध आहे. ठीक आहे, आदिवासी जमातीचा हा तारपा नाच आहे आणि वाद्य देखील आदिवासी जमातीशी संबंधित आहे. पालघरमध्ये विशेषतः हे आढळून येते. ठीक आहे, आणि हे देखील भिकल्या दिंडा देखील पालघरचेच आहेत. यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे किंवा मिळालेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने गुटखा, तंबाखू, पान मसाला उत्पादनावर बॅन लावलेला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ओडिसा. ठीक आहे, ओडिसा राज्य शासनाने गुटखा, पान मसाला, तंबाखू याच्या उत्पादनावर बॅन लावलेला आहे. शेवटचा प्रश्न आहे, हिमाचल प्रदेशचा स्थापना दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे 25 जानेवारी. ठीक आहे, 25 जानेवारीला हिमाचल प्रदेशचा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. याच दिवशी राष्ट्रीय मतदार दिन देखील साजरा करण्यात आलेला आहे. सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे होते. 24 प्रश्न दिसायला असले तरी आपण 60+ प्रश्न या व्हिडिओमधून तुमचे कव्हर करून घेतलेले आहेत, जे आधीही विचारलेले आहेत आणि भविष्यात देखील विचारले जातील. आता या सर्व प्रश्नांची आपण रिव्हिजन घेऊया. ही रिव्हिजन म्हणजे तुमची या प्रश्नांची परीक्षा किंवा या व्हिडिओवरील परीक्षा असणार आहे, जी पूर्ण करून तुम्हाला किती गुण मिळाले किंवा किती प्रश्न चुकले ते कमेंट करून सांगायचे. चला रिव्हिजनला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे बघा, शुष्क बर्फ म्हणजे काय? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, स्थायुरूप कार्बन डायऑक्साईड. त्यानंतरचा प्रश्न आहे, 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, NK Singh. त्यानंतर प्रश्न आहे, IMEI म्हणजेच डॅश डॅश मोबाईल इक्विपमेंट identity. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, इंटरनॅशनल. त्यानंतर प्रश्न आहे, आम्लवृष्टीमध्ये खालीलपैकी कोणते दोन प्रमुख आम्ल असतात? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, सल्फ्युरिक व नायट्रिक.
त्यानंतर प्रश्न आहे, वातावरण बदलाबाबत वसुंधरा परिषद 1992मध्ये कोणत्या ठिकाणी घेण्यात आली? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, रिओ दी जानेरो. त्यानंतर प्रश्न आहे, भारतीय प्रमाणवेळ रेषा खालीलपैकी कोणकोणत्या राज्यातून जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, UP, MP, CG, OD, AP. त्यानंतर प्रश्न आहे, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक कोण करतो? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, राष्ट्रपती. त्यानंतर प्रश्न आहे, संविधानातील कोणते अनुच्छेद मूलभूत हक्क नाही? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी, अनुच्छेद 40. त्यानंतर प्रश्न आहे, संगणकीय भाषेत HTML म्हणजे काय? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज. त्यानंतर प्रश्न आहे, भारताच्या राष्ट्रीय गुंतवणूक आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, रतन टाटा. त्यानंतर प्रश्न आहे, 1857चा उठाव नेतृत्वाबाबत योग्य जोडी ओळखा. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, दिल्ली बहादूर शहा जफर दुसरा. त्यानंतर प्रश्न आहे, थर्मामीटरमध्ये कोणता धातू असतो? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, पारा. त्यानंतर प्रश्न आहे, रेडिओ कार्बन डेटिंग किंवा कार्बन डेटिंग ही शास्त्रीय पद्धत काय निश्चित करण्यासाठी वापरली जाते? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, वस्तूचं वय. त्यानंतर प्रश्न आहे, द्रव्य अणूचे बनलेले असतात व अणू हे अविभाजनीय व अनाशिवंत आहे, हा अणुसिद्धांत कोणी मांडला? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, जॉन डाल्टन. त्यानंतर प्रश्न आहे, सार्क संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, यापैकी नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे, उजनी धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, सोलापूर. त्यानंतर प्रश्न आहे, नुकतंच जाहीर झालेल्या पद्म पुरस्कार 2026 बाबतचा योग्य पर्याय निवडा. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी, वरीलपैकी सर्व योग्य. त्यानंतर भारताचा शांतताकालीन सर्वोच्च शौर्य पुरस्कार अशोक चक्र कोणास जाहीर झालेला आहे? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, शुभांशु शुक्ला. त्यानंतर प्रश्न आहे, 77व्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून कोणास आमंत्रित करण्यात आले होते? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी, पर्याय अ व ब दोन्ही. त्यानंतर प्रश्न आहे, उत्तर प्रदेशातील पहिले झिरो फ्रेश वेस्ट डंप कोणते शहर बनलेले आहे? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी, लखनौ.
त्यानंतर प्रश्न आहे, ब्रँड फायनान्स ग्लोबल 500 रिपोर्टनुसार जगातील सर्वात मौल्यवान ब्रँड कोणता? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, ॲपल. त्यानंतर प्रश्न आहे, पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेले भिकल्या धिंडा कोणत्या वाद्याशी संबंधित आहेत? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, तारपावादक. त्यानंतर प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने गुटखा, तंबाखू, पान मसाला उत्पादनावर बॅन लावलेला आहे? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, ओडिसा. शेवटचा प्रश्न आहे, हिमाचल प्रदेशचा स्थापना दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी, 25 जानेवारी. अशा प्रकारे 24 प्रश्नांचं स्पष्टीकरण आणि 24 प्रश्नांची रिव्हिजन आपण या ठिकाणी कव्हर केलेली आहे. रिव्हिजन कम परीक्षेमध्ये तुम्हाला किती गुण मिळालेत कमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायचं आहे. तुमचा जिल्हा देखील कमेंट करायचा आहे, जेणेकरून मला कळेल की आपला व्हिडिओ महाराष्ट्रात कुठपर्यंत पोहोचलेला आहे. भेटूया पुढील भागामध्ये, तुर्तास थांबतो. धन्यवाद.